नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण असं काही पाहणार आहोत. वसुआत्या नंदिनीला म्हणते की पूर्वी जेव्हा तू आरती करायचीस तेव्हा सगळे असायचे, आता तुझ्यासोबत कोणीच नाही, तू एकटीच आहेस. इकडे काव्य आणि पार्थ त्यांच्या रूममध्ये असतात. पार्थ म्हणतो, जीवाचा ॲक्सिडेंट जेव्हा झाला त्यावेळेस जो ड्रायव्हर होता त्याला फक्त जीवा आणि नंदिनी हे दोघंच ओळखतात, आपण त्यांना पाहिलेलं नाही आहे. इकडे सँडीच्या मुलीची तब्येत बिघडलेली असते आणि हॉस्पिटलचा खर्च खूप असतो. आता सँडीच्या बहिणीने डायरेक्टली नंदिनीला फोन करून सांगितलेलं असतं की आम्ही अशा परिस्थितीमध्ये आहोत आणि नंदिनीसुद्धा मदतीसाठी पुढे धावून येते. नंदिनीला माहिती नसतं की हाच तो ड्रायव्हर म्हणजे सँडी आहे. आता हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतरच नंदिनीला या सर्व गोष्टींचा पुरावा मिळणार आहे आणि तिथूनच सूत्र हलणार आहेत. तर अशा पद्धतीने येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनीला पुरावा मिळाला.